21 जुलै 2025 रोजी तक्रारदार शेतकरी यांनी आमचे लाप्रवी बुलढाणा येथे तक्रार दिली की त्यांनी त्यांच्या शेतातील ज्वारी ही शासनाच्या खरेदी केंद्रावर विक्री केलेली आहे व सदर ज्वारीचे बिल काढण्यासाठी तसेच त्यांच्याकडची शिल्लक ज्वारी ही खरेदी केंद्रावर पुन्हा घालण्यासाठी मदत करण्यासाठी किंवा सहकार्य करण्यासाठी लोकसेवक लाच मागत आहेत अशी तक्रार दिली आमच्याकडे. त्यानंतर आम्ही त्याच्या पंचांना बोलावून त्यांच्या तक्रारीची पडताळणी करण्यासाठी पडताळणीला पाठवलं. आमच्या प्रोसिजरनं पडताळणीला पाठवलं असता लोकसेवक श्री गजानन टेकाळे, प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी त्यांच्याकडे 70,000 रुपयाची लाचेची मागणी केली आणि दुसऱ्या पडताळणीमध्ये तडजोडी अंती लोकसेवक गजानन टेकाळे व खाजगी इसम सेवानिवृत्त ते हे आहेत जिल्हा लेखा पर्यवेक्षक श्री देवानंद खंडाळे यांनी तडजोडी अंती 50,000 रुपये स्वीकारण्याचे मान्य केले व पहिला हप्ता 25,000 रुपये लाच त्यांना घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर आम्ही काल दिनांक 23 जुलै 2025 रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय येथे सापळा कारवाईचे आम्ही केली असता त्यामध्ये जो लाच स्वीकारणारे आहेत खाजगी इसम देवानंद खंडाळे यांनी आमच्या तक्रारदारांना सोबत ते एका बाईकवर आणि तक्रारदार एका स्वतःच्या बाईकवर असे बाहेर घेऊन गेले लाच घेण्यासाठी आणि आम्ही त्यांचा पाठलाग करून त्यांनी लाच स्वीकारल्यानंतर मोठे लेआउट म्हणून आहे आपल्या बुलढाणामध्ये, त्या परिसरामध्ये लाच स्वीकारल्यानंतर हे आपलं खाजगी इसम देवानंद खंडाळे यांना आम्ही 25,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलेला आहे. त्याचबरोबर सापळा पथकाने, दुसऱ्या सापळा पथकाने आलोसे आमचे सॉरी आलोसे श्री गजानन टेकाळे यांना त्यांच्या कार्यालयातून सदर गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आलं व या प्रकरणी बुलढाणा शहर येथे लाप्रवीचे अधिनियमान्वये, कायद्यान्वये गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली आहे. तपास सुरू आहे. लाप्रवी बुलढाणा सदरची कारवाई ही लाप्रवी पोलीस अधीक्षक श्री मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिंद्र शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली लाप्रवी बुलढाणाचे पथकाने केलेले असून लाप्रवी बुलढाणाकडून असे आवाहन करण्यात येत आहे की शासकीय लोकसेवकाने कोणी जर लाचेची मागणी करत असेल तर आपण आमची जे हेल्पलाईन आहे 1064 यावर किंवा आमचा लँडलाईन नंबर आहे 072 262 24 25 48, तसेच माझा मोबाईल नंबर आहे 9552520188, यावर संपर्क करून लाप्रवी कार्यालयात येऊन तक्रार करावी. धन्यवाद.